नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रहर म्हणजे काय. नऊ डिसेंबरपासून श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू होत आहे. तर त्यात प्रहर ही एक महत्त्वाची सेवा असते, त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर. दरबारात दोन सेवेकरी वीणावादन, दोन सेवेकरी जपमाळ, दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाही. प्रहर हे सकाळी आठ ते रात्री आठ भगिनी सेवेकऱ्यांसाठी असतात व रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुष सेवेकऱ्यांसाठी प्रहर असतात. महत्त्वाचे पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्त्वाचे असते. दुपारी बारा ते चारची वेळ व रात्री बारा ते पहाटे चारची वेळ या कठीण वेळेत प्रहर करायचा असतो, कारण कठीण समय कोण कामास येतो या उक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना मिळत असते. म्हणून दुपारी बारा ते चारच्या माध्यमातून कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळायच्या असतात. त्याच पद्धतीने रात्री बारा ते चार हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्यांना मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी समर्थ महाराज व सेवेकरी यांचे संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी समर्थ महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर ती सेवा अपूर्ण समजली जाते. तर आजच्यासाठी एवढंच. आणि तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि शक्य असल्यास नऊ डिसेंबर रोजी आपल्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये पारायणला, गुरुचरित्राच्या पारायणला नक्की बसा. धन्यवाद.